शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर. शिवसेना कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील यांचे आयोजन. शिवसेना मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी गणित व विज्ञान विषयावरील कल्याणमधील सर्वात मोठे मार्गदर्शन शिबिर गुरुवारी कल्याणच्या आचार्य अत्रे रंगमंदिर या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास बळकट व्हावा, याविषयी अडचणी दूर व्हाव्यात, आपले स्वतःचे व विद्यालयाचे नाव उज्ज्वल करावे यासाठी विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून शिवसेना कल्याण पश्चिम शहर प्रमुख रवी पाटील यांच्या वतीने एस जी एज्युकेशनचे तज्ज्ञांचे मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले होते.
कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून अतिशय सुंदर असा उपक्रम दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर तज्ज्ञ शिक्षकांच्या माध्यमातून आज या ठिकाणी होत आहे आणि याचा अतिशय आनंद शिवसेना कल्याण शहर शाखेच्या सर्व पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील यांना होतोय. कारण की अतिशय उदंड प्रतिसाद, दोन हजार पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी आज उपस्थित झालेले आहेत. कॉन्फरन्स हॉल फुल झालेला आहे, मेन हॉल फुल झालेला आहे, खाली विद्यार्थी जवळजवळ दोन तीनशे उभे आहेत. या परिस्थितीत विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे, प्रतिसाद दिलेला आहे, शिक्षकांनी प्रतिसाद दिलेला आहे, शाळेच्या संस्था चालकांनी प्रतिसाद दिलेला आहे, त्यांच्या पालकांनी प्रतिसाद दिलेला आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये दहावी आणि बारावीच्या परीक्षा आहे, याचे मार्गदर्शन शिबिर होणं हे मुलांच्या दृष्टीने खूप महत्वाचं असतं. आणि शिवसेना एकमेव पक्ष आहे, निवडणुका असो का निवडणुका नसो, पण सतत वेगवेगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असते. त्यातलाच हा शिवसेनेच्या माध्यमातून दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर आज होत आहे.
मी सिद्धांत अशोक कांबळे, पासून जे इथं जे इथं शिवसेना शिवसेनातर्फे इथं ते करिअर गायडन्स कर प्रोग्राम होता, ते आम्हाला खूप काही शिकण्यासाठी शिकायसाठी भेटलं आणि त्याचा फुल आम्ही उपयोग करू. जेणे त्यांनी भाषण वगैरे काय शिकवलं ते आम्ही खूप चांगल्यापणे शिकलो आणि त्याचा आम्ही भरपूर उपयोग करू.
माझं नाव लतेश घावट, मी एस जी एज्युकेशनचा फाउंडर. शिवसेना कल्याण शाखा आणि एस जी एज्युकेशनच्या मार्फत दोघांच्या संयुक्त अ, विद्यमानाने आज जो कार्यक्रम हा अत्रे हॉलमध्ये पार पडला त्याला खूप प्रचंड चांगला प्रतिसाद आला. एक्सपेक्टेड क्राऊड थोडासा साडेआठशे हजार विद्या- विद्यार्थ्यांचा होता, पण अ, शाळांनी आणि विद्यार्थ्यांनी एवढा चांगला सपोर्ट आम्हाला केला की जवळपास दोन हजार विद्यार्थी आजच्या सेमिनारसाठी आलेले होते. एकदम मस्त प्रद- पद्धतीने मार्गदर्शन मुलांचं करण्यात आलं आणि अ, शिवसेनेसोबत एस जी एज्युकेशन आलं, त्याच्यामुळे बऱ्याच मुलांचा फायदा झाला अशी अपेक्षा आहे. ओके. अ, पुढेही म्हणजे अ, कल्याणमधल्या मुलांना फायदा व्हावा यासाठी एस जी एज्युकेशन आणि शिवसेना आम्ही दोघं मिळून प्रयत्न करू की आणखीन उपक्रम आपल्याला विद्यार्थ्यांसाठी राबवता यावेत, जेणेकरून मुलांचा मुलांच्या आपल्या कल्याण कल्याणमधल्या मुलांसाठी अ, जेणेकरून एक चांगला प्लॅटफॉर्म.